नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आपल्या कोकणात कशी घरं बांधली जातात ते आता मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे. हे बघा, मंगेश सुदाम मुंडे, कुंभवडे बाणेवाडी याच्या घराचं काम चालू आहे आणि आता आम्ही इकडून दगड घेऊन जाणार आणि तिकडे दगड तुमका दाखवणार कसे मिस्त्री लावतात ते. हे बघा, पाठीमागे दगड आहे तिकडे. आता तुमका दाखवते थोड्या टायमात कशी आम्ही दगड घेऊन जातो ते टकले आणि तिकडे मिस्त्रींका दगड नेऊन देणार, मग ते लावणार मिस्त्री. तर घराचं काम चालू आहे. पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, दगड आता कसो इकडे काढता तो तुमका दाखवते आणि हे दगड काढला की आम्ही ते घेऊन जाणार. हे बघा, असं पूर्ण थप मारलेलो, कमी कमी 2-4 हजार दगड इकडे थप फाका लावलेलो. हे बघा, ते जांभू दगड असतात. कोकणात या जांभ्या दगडांनी घरा बांधली जातात. बघा, कसे कसे काढता बघा, एकदम मजबूत दगड आहेत. हे बघा, हे आता दगड घेऊन चालले आहेत तिकडे. मी दगड नेणार आहे, तो सर यांचा व्हिडिओ करतोय. हो बघा, ह्यो भारी आमच्यात काम करा. हो, दगड बघा कसं उकलून घेता तो. या बघा, बघलास ना? हां, तुम्ही म्हणता ताकद नाही, बघा काय ताकद राहते. उगत नाही त्यांका कोंबडा लावलेला. आता हो बघा कसं उकलून घेत तो, बघलास? हे कोंबडा करणार पण भारी ऐकला, तुमका दाखवते दुपारी. हे बघा, आता घेऊन चालले तिकडे दगड.
हे बघा, इकडे आंबे पण धरलेले कलमावर. हे बघा, हे आमचा उंबळट मैदान आहे इकडे. इकडे पोर खेळतात बिळतात, इकडे क्रिकेटचा खेळ असता. हे भाजावळी झालेली आहेत आता. मेन कामगार हा, ह्यो पण दगड भारी आहे, उकलून घेता. बघा, हे बघा, असे चिरे उकलून पण नेतात. माणूस उकलूक नसलो ना की हे पद्धतीचं हे चिरे बिरे उकलून घेऊन जाणार. बघा, आता हे घेऊन चालले तिकडे. आणि दोघ जण कमजोर आहे, त्यांका माका उकलूचो लागता दगड. हे बघा, तिकडे दगड टाकून येतात. हे बघा, मंगेश सुदाम मोंडे, कुंभवडे बाणेवाडी, याच्या आता घराचं काम चालू आहे. हे बघा, कलच घर सुरुवात झालेली आहे कल. हे बघा, चार लाईनी भिंतीचे लावल्यानी आणि एकाच दिवसातच चौथरो केलेलो. आज तो दुसरो दिवस हा. आणि आजच्या दुसऱ्या दिवसात हे बघा, ही पाचवी लाईन चालू झालेली आहे दगडाची. हे बघा, हे आमचे मेस्त्री संजय बाने म्हणून आणि हे सगळे आमचे हेल्पर खाली हातीखाली, आम्ही त्यांचे हेल्पर म्हणून असो हातीखाली. हे मेन याच्यावर असतो का, टिपी बिपी घालून भिडा भिडा तोडणारे हे राजा तांबे. हे बघा, आणि हे आमचे सुपर मेस्त्री म्हणून सुनील तांबे. हे बघा इकडे, हे असे वळंबतं तिकडे दगड बिगड. हे बघा, हे आता मापात असो कटिंग करून देणार. हे बघा, असं काम चाललेला तुमका दाखवतोय आता थोड्या टायमात. हे बघा, आज घर पूर्ण करूचा, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. बाजूक तिकडे केळी पण होत, केळी पण धरलेले आहेत बघा तिकडे. केळी घड इलेलो हा. थोड्या टायमात तो पण तयार होणार हा. जवळजवळ घरातच येता तो. आता बाहेर पानशाक बांधून ठेवतो लागणार हा. हे बघा, मी तुमका आता इकडे पोळये दाखवतोय, गावी कसे पोळये बनवते सकाळी नेहरी का. हे बघा, ही आमची माधुरी भारी हा पोळी बिळी बनवणार. तुमका आता थोड्या टायमात दाखवते कशी पोळी तयार करताना ती दाखवते. आता तेल लावून घेतला ना भिडा का, हे गावच्या पद्धतीत भिडा म्हणतात. हे बघा, आता त्या तव्यावर अशी टाकणार ते पीठ. हे बघा, या पद्धतीत. हे बघा, कसा पीठ तव्यावर टाकतात ते बघा. आणि आता पोळी दाखवते तुमका कशी तयार करतात ते. बघा, झाकण मारून घेतला ना. हे बघा, सकाळपासून हे उद्योग चाललेलो. हे बघा, एवढं डब्बो टोपभर पीठ होता. आणि हे बघा, हे अशी पोळी तयार केलेली आहेत. हे बघा, दाखव जरा उकलून बघूया पोळी.
हे बघा, हे गावच्या पद्धतीत आंबोळे म्हणतात. आता गडी आहेत ना हो, त्यांच्यासाठी आज घर बांधतात, त्याच्यासाठी या गड्यांसाठी एक काम चाललेलं आहे सकाळी नेरी म्हणून. हे बघा, अशी प्रत्येकजण अशी कामगारांका असे पोळये म्हणा, घावणे म्हणा, वडे म्हणा, असे घालतात कामगारांका. जरा ताकद पण येऊक होई ना काम करूका, त्याच्यासाठी ह्या काम चाललेला. मेस्त्री आमचे दमतात सकाळी जे येतात ना ते कामावर, त्याच्यासाठी ह्या काम चाललेलं आहे बघा ह्या घावण्यांचा. आणि हे चुलीवरले जे घावणे आहेत ना किंवा पोळी, हे लय टेस्टी असतात. गॅस पसकीन या चुलीवरले जेवण जा ताप भारी असतात, टेस्टी. बघ, या पद्धतीत बनवलेला. आणखी आता ह्या घावण्यांकडा काय बनवलेला चटणी. हे बघा, चटणी दाखवता माका, मग दाखव जरा चटणी. हे बघा, ही चटणी आहे, एकदम सरसरीत चटणी अशी वाटलेली आहे बघा. आणि तुमका दाखवते मग हे खाताना चटणी कशी खातात ते. हे बघा, असं काम चाललेलं आमचं कोकणात. हे बघा, आता कामगार इकडे आता हे बघा नाश्ता करतात सकाळचा. हे मालकीनीन आमचे माधुरीन पोळी केला ना, हे बघा, हे पोळी दाखवतो. आता एक एक पोळी खाऊन झाली, दुसरी दुसरी घेतला नाही. हा. हे बघा, हा कसं माऊ माऊ करून खाता तो बघा, ऐकला एकदम नरम होत ना पोळी. तांबे खाऊ तुम्ही बघतास काय विचार कसलो करतास, कांदो नाही, चटणी चांगली आहे बघा, चांगली टेस्टी आहे एकदम चटणी. हा, विचार करू नको. मेस्त्री पण जरा दमलेलो, सकाळी जरा लाईनी दगड लावला ना, त्याच्यामुळे जरा वडाप करता चाललो. हे बघा, या काय चालला आता बघा. हा? हे बघा, सकाळी आता पोळी खाऊन झाली कामगार आणि आज दुपारी चिकन हा, त्याच्यासाठी पूर्वतयारी चालू झाली आहे. बघा, खोबरा बिबरा किसता इकडे हा. हे बघा, हे आता मसालो तयार करणार खोबरा किसून. आणि आता ही बघा, ही चूल पेटता, आता तो पण ठेवलेला खोबरा भाजून आणि आता टोप ठेवता चुलीवर हा. हे बघा, मग चिकनसाठी आता टोप ठेवलं जाता. आता थोड्या टायमात तुमका चिकन दाखवणार कसा रांधतात ता. हे कामगारांची लई सोय आहे ऐकलं. हे बघा, ह्या कसा आता टोप धरून आता बघा. कांदे दाखवते, कांदे कसे कापतात ते बघा. हे बघा, हे चिकनसाठी कांदे बघा किती लागतात. हे बघा, इकडे कांदे कापून देता. घरण भारी ऐकला. तुमका चिकन दाखवते दुपारी रांधल्यावर. हे बघा, आता मसाल्याची जोरात तयारी चालू झालेली आहे. इकडे भाजून घेता मसालो. हे चुलीवर जो मसालो असतो ना, तो लय भारी टेस्टी असतो ऐकला. हे मिक्सरमध्ये नाही, हे डायरेक्ट या पाट्यावर वाटणार. हे बघा, हे असं काम चाललेलं. हे बघा, टोप तिकडे आदान येतात हा. थोड्या टायमात तिकडे याचा चिकन तयार करणार. असं काम चाललेलं आहे, कामगारांसाठी चाललेलं आहे. कामगार दमलेलंच ना घर बांधून. घर चालूच आहे इकडे. तुमका दाखवतो इकडे कामगार कसे काम करतात ते. हे बघा, कामगार अशी दगडी लावतो तिकडे.
हे बघा, सिमेंट वाळूचो माल असं तयार केलो जाता. हे बघा, तिकडे आता माल नेऊ जाणार. हे बघा, हे मेस्त्री स्वतः पण येतो तर माल बिल नेऊ का. हे बघा, असं माल तयार केलो जाता. आणि हे बघा, हे घाणी मिक्स करून ठेवलेली आहे आणि याच्यात आता पाणी वरणार आणि ते भिजवून घेणार. हे बघा, हे त्यांचं जुनं घर आहे इकडे आणि ह्या नवीन तयार करतात इकडे. हो बघा, हो आता वाळू रा, हो बघा, हो वाळू घेऊन येता. हो बघा, हां, हे बघा, हे अशी पिशवी आणून ठेवलेले होते. आणि इकडे इकडे सिमेंट हा. अशी घरासाठी पूर्ण तयारी लागतं आहे बघा. हे पाणी बिणी सगळं भरलेलं आहे बघा. आता हे बघा, हे जुन्याला डोळग्या आहे का इकडे. हे बघा, मसाला आता भाजून झालेलो हा. आता थोड्या टायमात तो वाटणार. हे लसूण बिसून आता तयार करून ठेवलं नाही, आता थोड्या टायमात फोडणी देणार. चूल पेटतात इकडे हा. आणि टोप ठेवलेलो होता आदनाचो. हे बघा, चिकन इकडे बारीक करताय बघा. हे बघा, चिकन का आता असे मसाले लावतात तिकडे. आता तुमका दाखवतो. हे बघा. हे बघा, चिकन तयार होता. हे बघा, हे घरनी बघा, काय जोरात कामाक लागलेलं तिकडे.
झाकणी ठेव. पाणी
हे बघा, असं चिकन तयार होता. तिकडे डाळ तयार होता.
चैन दाखव. हा बघा, जेवण चाललेलं आहे बघा. हे बघा, आज काम पूर्ण झालेला. त्यांचे मिस्त्री आता वर लाची लाईन लावतो तिकडे. काम आता पूर्ण झाला, आता रिंग टाकणार वरती. हे बघा, आता काम आटपलेला. आणि हे बघा, कामगार आज हातपाय धुतो तिकडे. हे बघा, आमचे तांबे बंधू कुठे गेलेत ते? हे बघा, असं काम चाललेला होता आज 2-3 दिवस. आणि आज 2 दिवसात ही भिंती झालेली आहेत आणि एक दिवसात चौथर होणार आहे. एक दिवस चरी मारणी. हे बघा, 16 पाय 20चा घर आहे या लांबी रुंदी. या 4 दिवसात कंप्लीट केलेला घर. ही मालकीन आहे बघा. ही मालकीन आता पाणी बिनी भरता इकडे. हा. ही बघा. हा, मालकीन एक दाखवू का आता? कोंबडा घातला ना, ऐकलं, त्याच्यामुळे दाखवूची इलेली आहे परत परत.
हे बघा आमचे कामगार, हे आमचे मेन मेस्त्री होता सुनील तांबे, संजू बाने, मंगेश मोंडे, दीपक कदम, विलास गुरव आणि तो आमचो मेन मारणार हो, तिकडे मालबिल करणार तो. बघा उंचावर थांबलेला. आता घर या 2 दिवसात पूर्ण झालेला, हे भिंती घालून. हे बघा, एकूण 4 दिवस लागले ह्या घराका असं काम केलेलं आणि काम आता समाप्ती झालेला. हे बघा, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.